1990च्या दशकात सुरेशदादा जैन हे नाव राज्याच्या राजकारणात जोरात घुमू लागलं. अनुभव, कामाची शैली आणि नेटवर्क या जोरावर ते मुख्यमंत्री पदासाठी प्रबळ दावेदार म्हणून पाहिले जात होते. पण इथेच नेमकं सगळं वातावरण फिरलं. एका सभेत राज ठाकरे यांनी सांगितल्याप्रमाणे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी सुरेशदादा जैन हे नाव मुख्यमंत्री पदासाठी मान्य नव्हतं. या विरोधाला अनेक कारणं होते. राज ठाकरे यांनी सांगितल्याप्रमाणे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना मराठी असणारा मुख्यमंत्री पाहिजे होता. त्याचबरोबर सुरेशदादा यांच्यावर अनेक भ्रष्टाचाराचे, प्रशासनात हस्तक्षेपाचे आरोप होते आणि म्हणूनच बाळासाहेबांनी सुरेशदादा जैन यांना पाठिंबा देण्यास ठामपणे विरोध केला. त्यानंतर मुख्यमंत्री पदाची जबाबदारी मराठी असणारा नेता विलासराव देशमुख यांना मिळाली. नंतर पुढे सुरेशदादा जैन हे मंत्रिमंडळात राहिले, परंतु त्यांचं मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न अधुरच राहिलं. नंतर पुढे काही वर्षात Jalgaon जिल्ह्यातील घरकुल घोटाळा समोर आला आणि त्यात मुख्य आरोपी म्हणून सुरेशदादा जैन यांचं नाव पुढे आलं. Jalgaon तील हा घोटाळा तब्बल 45 कोटींचा मानला जात होता आणि म्हणूनच मुख्य आरोपी म्हणून सुरेशदादा जैन यांच्या विरोधात अनेक वर्ष केस चालली. 2012 साली त्यांना अटक करण्यात आली आणि 2019 मध्ये कोर्टानं त्यांना दोषी ठरवलं. 7 वर्षाची शिक्षा व 110 कोटी रुपयांचा दंड सुनावला. ज्या नेत्याचं एकेकाळी मुख्यमंत्री पदासाठी नाव घेतलं जात होतं, शेवटी त्याच सुरेशदादा जैन यांना घोटाळा प्रकरणी तुरुंगात जावं लागलं. संपूर्ण जीवनभराचा संघर्ष, लोकांमध्ये प्रभाव, पण काही चुकीचे निर्णय आणि राजकीय विरोध हे सुद्धा एक मोठं राजकारणाचं वास्तव्य आहे.